सदर बगीचा आदर्श शिक्षक विवेकदादा मालगे, राहणार अचलपूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती यांचा असून आंब्याबार आजच्या तारखेमध्ये म्हणजे 10 डिसेंबर 2020 अजूनपर्यंतही हार्वेस्टिंग झाला नाही. यावर्षीच्या कोरोना काळामध्ये संत्र्याला पाहिजे त्या प्रमाणात मागणी नाही, त्यामुळे भावसुद्धा कमी आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये या बगीच्यावरती जमिनीमधून बहार नियोजन करतेवेळी म्हणजेच जानेवारी 2019 रोजी एनर्जी प्लस ग्रॅन्युलर जमिनीमधून देण्यात आलं. तसेच स्टार प्लस हे फूल येतेवेळी दुसऱ्या फवारणीमध्ये सीझाईम याच्या वेळोवेळी फवारण्या घेतल्या. एप्रिल महिन्यामध्ये रेनबो हे प्रोडक्ट आकार वाढवण्यासाठी तसेच फळांमध्ये चमक येण्यासाठी वापरलं आहे. एप्रिल महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये झाडाचे आणि फळांचे पूर्ण पोषण होण्यासाठी तात्काळ DF वापरलेले आहे. वातावरणामध्ये असमतोल निर्माण होऊन फळांची जे गळण होते ते गळण कंट्रोल करण्यासाठी प्रेस्टीज प्लस या बगीच्यामध्ये वापरलेले आहे. जून महिन्यामध्ये जास्तीचा पाऊस पडल्यानंतर जो जैविक ताण निर्माण होतो त्यापासून झाडाला पुरेसं अन्नद्रव्य उपलब्ध होत नाही. त्या अन्नद्रव्याची पूर्तता करण्यासाठी सीझाईम पुन्हा वापरलेला आहे.
ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा एकदा अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे संत्र्याचं पोषण झाले नव्हते. त्याचे पोषण करण्याकरता तात्काळ DF एका झाडाला 100 मिली, रूटअप के पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्याकरता एका झाडाला 15 ग्रॅम असं 5 लिटर पाण्यामध्ये या बगीच्यात वापर केला आहे. सदर प्लॉट हा पूर्ण ICCचे उत्पादन वापरून फळांची संख्या आणि फळांची गुणवत्ता दिसून येते.